लोकसभा निवडणुकीत केलेल्या कामाचा अतिरिक्त भत्ता सहा महिन्यानंतरही मिळाला नसल्याने जिल्ह्यातील तलाठ्यांनी दोन दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केले. मंडल अधिकाऱ्यांनी या संपाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांसह महसूल विभागातील अनेक कामं खोळंबली आहेत. लोकसभा निवडणुकीत कामकाज केलेल्या तलाठ्यांसह महसूल कर्मचाऱ्यांना अतिरिक्त भत्ता हा देण्यात आलेला नाही. हा भत्ता तत्काळ वितरित करावा व तलाठ्यांना लॅपटॉप, स्कॅनर व प्रिंटर द्यावेत. साजा पुनर्रचनेनुसार साजा फोड करणे, ग्राम महसूल अधिकारी यांची सेवाज्येष्ठता यादी प्रसिद्ध करावी आदी प्रमुख मागण्यांसाठी तलाठ्यांनी गेल्या दोन दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केले. तलाठ्यांच्या या आंदोलनाकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यामुळं महसूल कर्मचाऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होते. तलाठ्यांच्या या कामबंद आंदोलनामुळे शेतकऱ्यांची अनेक कामं खोळंबली आहेत. एकूणच महसूलचा गाडा थांबला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या आंदोलनाची दखल घेऊन तोडगा काढावा अशी मागणी होत आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व तलाठी कामबंद आंदोलनात सहभागी झालेत. आपल्या मागण्याचं निवेदन त्यांनी तहसीलदार निलेश पाटील यांना दिले.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.